तर आज भन्नाट आणि सन्नाट व्हिडिओ होणार आहे, कारण का आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे.
सतत तिकडे तिकडे मिरव का.
तर बाप्पा आपल्याला सर्वांना आज सोडून जाणार आहे त्याच्या एकदम घरी. द पुढच्या वर्षी डायरेक्टली येणार आहे. तर जाऊयात आज बाप्पाला आपण विसर्जन करण्याकरिता.
रडू का आता? चिन्मय, मग काय चाललंय?
तर चला मग आज आम्ही चाललोय आमच्या बाप्पाच्या विसर्जनाला.
फटाक्याचा फोडल्या दादा, कुंदन अंकल बोलू ना.
तर बघा किती मुलं जमले तिकडे
ओ भाई साहब, बहुत आदमी लोग यहाँ आए हैं, हम जा रहे हैं अभी किधर?
हे पण जा नाही इथे.
बाप्पाच्या विसर्जनाला.
बाप्पाच्या विसर्जनाला जाणार आहेत आज आम्ही. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
हिंदी मराठी कॉम्बिनेशन लय बेकार.
खूपच भारी आज आपल्याला बाप्पाचं विसर्जन पाहायला मिळणार आहे. थोडंसं नाचकाम होणार आहे बाप्पाच्या सोबत. आम्ही खूप साऱ्या गोष्टी शेअर करणार आहेत आणि नवीन नवीन एक विशिष्ट प्रकारचा आनंद घेणार आहेत.
चला तर मग बाप्पाला निरोप देण्यासाठी झाली ही सुरुवात. बाप्पाला निरोप देताना मन गहिवरून तर आलंच होतं, पण दुःख तेवढंच होत होतं आणि आनंद देखील होत होता. मनातील भावना, आकांक्षा, अपेक्षा सर्व गोष्टींची प्रार्थना बाप्पाकडे केली होती आणि ती बाप्पा पूर्ण करेल अशीच इच्छा होती आणि बाप्पाला निरोप द्यायला सुरुवात आमची सर्वांची झाली.
आज आमच्याकडे गणपती विसर्जन आहे, तर आम्ही सर्वजण जाणार आहेत गणपती विसर्जनासाठी.
थांबा ना जरा.
गणपती आज चाललेले आहेत आपल्या गावाला आणि चैन पडणार नाही आज आम्हाला.
कोणाकडे देऊ नको.
तर खूपच एकदम
असे मा- या देऊ नको बारीक पुराणा. धर छत्री आता. तू इथं इथं वाटतेला आहे.
बघा सर्व आमची फॅमिली जमलेली आहे आणि मला
बेकार एकदम इंट्रोडक्शन देऊन झालेले. आता इकडे डायरेक्ट होलीचा माहोल क्रिएट केला हो भाई साहब.
हे बघा ना कसं हे ब्रो बघा खूप खूप मस्ती खातो, असे गुलाल उडवतो.
ये भूमी
देवघर शाळा टॉपर टॉपर.
लावला ना देवघर शाळेच्या टॉपर इथे जमलेले आहेत. लोकमान्य टिळकांनी किती छान केलेले आहे बघा, सर्वजण एकत्र मिळून आलेले आहेत, त्यांच्यामुळेच आज हा गणपतीचा कार्यक्रम होत आहे.
बेकार एकदम लय नॉलेज घेऊन आलेले.
शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करते पण शुद्ध बोलता येत नाही.
डायरेक्ट अमरने पचका टाकलेले. शुद्ध बोलायचा प्रयत्न होता, प्रयत्न मात्र फसलेला आहे.
नको ना खोटं खोटं बोलत आहे. तर हे बघा आज शाळेत गणपती विसर्जनासाठी खूपच खूपच धमाल करत आहेत. हा बघा किती रंगलेला आहे.
पण बेकार एकदम मातवलाय मला सगळा खर्च माझ्यावर केलाय गुलाल.
हे बघा सर्वजण कसे जमलेले आहेत गणपती विसर्जनासाठी. हे आमचे अंकल आहेत.
बाप्पाचा सर्वांनी आशीर्वाद घेत बाप्पाला निरोप द्यायला सुरुवात केली. मनामध्ये तर भलताच एक नवीन आनंद होता. बाप्पाला घेतलं डोक्यावर आणि बाप्पाची मिरवणूक सुरुवात झाली. खूपच भारी वाटत होतं. तर
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
बाप्पाच्या सोबत खूपच लाडक्या बहिणी होत्याच, त्याचसोबत खूपच भारी एकदम उत्स्फूर्तपणे आम्ही बाप्पाला निरोप देण्यासाठी सर्वजण चाललेलो होतो, ते म्हणजे तलावावर.
आमच्या माता मावल्या भगिनी सर्वांना आम्ही आता गुलालाने माखवलंय. आता रंगीबिरंगी सजवलेले आहेत त्यांना, खूपच भारी एकदम. ओ भाई इकडं नाचा, थोड्या हात वर करा. ए ये ना दक्ष.
दादा
अरे ब्लॉगर बनला आपला वन वन के सबस्क्रायबर झालं.
ठीक आहे.
अरे सबस्क्रायबर विचार ना किती कडे आहे का? वन के आहेत माझं.
तर हे नमस्कार, इकडे खूप मजा मस्ती चालू आहे. बाप्पाच्या विसर्जनाला चाललो आम्ही. दुःख तर मनामध्ये आहे, पण दुःख किती वेळ आपण ठेवणार आहेत. शेवट विसर्जनाकरिता चाललोय आम्ही.
व्हिडिओ काढ. विसर्जनाला देवा तुझ्या
बघ इकडे बघ, हा बोल, गाणे बोल, गाणे बोल. मी इकडे बघ, इकडे आमची.
तू चांगला का अंग पाणी ठेवा असा आम्हाला ब्लॉग मध्ये टाकशील का पण?
तर बाप्पाचं विसर्जन करायला आम्ही चाललोय. खूपच आनंद होतोय, पण थोडं मनामध्ये दुःख आहे, कारण काय अडीच दिवसाचा बाप्पा आपल्याला सर्वांना सोडून आज त्याच्या गावी चाललेला आहे. तर पुढच्या वर्षी लवकर येऊ अशी इच्छा व्यक्त करतो. आणि गणपती बाप्पा मोरया.
बालवाडीचं शिक्षण देणाऱ्या आमच्या लाडक्या बाई देवाकडे प्रार्थना करीत होत्या. बाईंना पाहून खूपच भारी वाटलं. सोबत लाडक्या बहिणी तर होत्याच. खूपच एकमेकांसोबत मजा आणि आनंद करत होत्या.
अमित सर दोन शब्द बोला. आज बाप्पा अडीच दिवसानंतर आपल्याला सोडून चाललेले आहेत.
हा, जरा दुःख वाटतंय. बऱ्याच दिवसानंतर अ, दोन रात्री अ, नाचलो बिचलो, सगळीकडे फिरलो, मजा केली, अ, जेवण वाढला, जेवण बनवला पण पण आता सध्या आता काय सांगू शकत नाही.
तर आमच्या अमित सर खूपच मेहनत घेत आहेत.
थोडं वाईट वाटतंय.
त्यांची चिंचघर कॉलेजच्या जवळ स्टेशनरी आहे, श्री गणेशा स्टेशनरी. तर तुम्ही तिथे ऑल ओव्हर प्रत्येक स्टेशनरीचं सामान भेटतं, तर तिथे नक्की व्हिजिट करा.
हो हो हो.
आणि यो जव्हारचा डॉक्टर गोल्या घेऊन आला रे, गोल्या घेऊन आला त्या. तर बाप्पाचा आज आशीर्वाद, बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आम्ही चाललोय आमच्याकडे तलावाकडे. तर या तुम्ही आणि माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मी तुम्हाला खूपच म्हणजे खूपच आनंददायी अशा मजा दाखवणार आहे. खूप खूप म्हणजे खूपच मजा येणार आहे भाई, किती आनंद होणार आहे. तर बाप्पाच्या विसर्जनाकरिता आम्ही सर्वजण चाललोय. बाप्पा सोडून चाललाय, दुःख तर मनामध्ये आहेच, पण काय प्रत्येक गोष्ट जर हवीशीच असती तर माणूस खूप मोठा झाला असता, पण बाप्पा आम्हाला सोडून चाललाय. त्याच्याकडे मागितलेल्या आशा इच्छा सर्व काही पूर्ण होत, प्रार्थना केले ते पूर्ण होत, हीच बाप्पाकडे प्रार्थना. तर नक्कीच आज बाप्पाला निरोप देताना मन गहीवरून तर आलंय, पण काही नाही होत. बाप्पा खूप. तर या बाई गणपती बाप्पा पुढच्या वर्षी तर आता विसर्जनाला आम्ही चाललोय.
लवकर या.
खूप भारी वाटतंय. मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती गेले गावाला. तर या तलावामध्ये आम्ही आज गणपती विसर्जन करणार आहेत. बाप्पाचं अडीच दिवसासाठी आगमन झालं होतं आणि गणेश चतुर्थी मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरी झालेली आहे. ओ बाई,
हो हो हो, करवाली करवाली.
तर नक्कीच खूप सारे इकडे भाविक भक्त आज बाप्पाच्या विसर्जनासाठी आलेले आहेत.
काय धरून ठेवा खाली सेटअप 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 साफ करा सेटअप.
मोरया गणपती बाप्पा. प्रणय दानवे, आज बाप्पा अडीच दिवसाचे चाललेले आहेत, तर तुला कसं वाटतंय थोडं?
आम्हाला खूप मजा वाटली. नीरज, आम्ही, अमर.
तर नक्कीच निखिल कसं रे? मला सर्वांच्या मनात खूपच दुःख आहे, पण काय करणार, दुःख साठवून ठेवता येत नाही, आनंद. तर फायनली आम्ही आता विसर्जनासाठी उतरणार आहेत. आरती झाल्यानंतर तर आरती करतो आणि त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही उतरणार आहेत.
नाही रे, आगमन सुरू झाला.
गणपती बाप्पा
मोरया.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे हिरे जडित मुकुट शोभतो भला, नुपुरे चरणी जय देव जय देव. त्वमेव माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्या वा ओम यज्ञं सकलप्रयज्ञं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
Morya, मोरया, लवकर या. पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
या इकडनं. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
बाप्पाला निरोप देताना आम्ही सर्वजण.
बाप्पाच्या सोबतच मी पाण्यात होतो. बाप्पाला निरोप द्यायला मी उतरलो होतो. बाप्पाचा आशीर्वाद कायम माझ्यासोबतच राहू दे असं बाप्पाकडे मी प्रार्थना मागितली आणि पाण्यामध्ये उतरून बाप्पाला निरोप दिला.
अरे माती काढा, माती माती काढ, माती काढ ना पाटावर.
आधी मातीने काढले.
ते लावतात ना.
फोटो असा
हा घ्या.
माझा हे करा तुम्ही वरती बघा ना. हा हा.
आंघोळ.
तर विसर्जन पूर्णपणे आनंदाने एकदम झालेलं आहे. बाप्पा आज आम्हाला सोडून गेलेला आहे त्याच्या गावी, तर थोडं दुःख आहे पण मनामध्ये आनंद सुद्धा आहे. तर प्रसादासाठी रांगच रांग लागलेले. तर विसर्जन झालेलं आहे, आता आम्ही खातोय प्रसाद. तर प्रसादासाठी रांगच रांग. आम्ही सर आम्ही सर आम्ही सर आम्ही सर प्रसाद किती द्याल मला?
तो जाणार लवकर. जरा एवढा घेतो.
ए बाई, खूपच दिलाय प्रसाद. तर चला, प्रसाद घेऊन झालेले आपला. तर प्रसाद खातोय, खूपच भारी वाटलंय. झालेले आज फायनली. तर मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला ब- गणपती बाप्पाचं विसर्जन पाहायला खूप आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट पण करा, सिनेमाला सपोर्ट करा.